Shri Datta महाराजांचा आशीर्वाद असलेले बार्शी येथील सुप्रसिद्ध दिलीप महाराज वायचळ यांच्या दीक्षेने आतापर्यंत महाराष्ट्रातील अनेक लोकांच्या व्याधी, आजार आणि दुःखांचे निवारण झाले आहे. बार्शी येथील दिलीप महाराज वायचळ यांनी आतापर्यंत अनेकांची घरबंधने देखील करून त्यांना अनेक व्यापातून मुक्त केले आहे. चला तर पाहूया काही भक्तांच्या दिलीप महाराज वायचळ यांच्याबद्दलच्या ठळक प्रतिक्रिया.
काय नाव आहे तुमचं?
बबन शंकर जाधव.
गाव?
दुसाळे.
तालुका?
पाटण.
जिल्हा?
सातारा.
बर, काय झालं होतं तुमच्या हाताला?
माझा हात इथं बावळ्यात निसटला होता.
हां.
हात वरती होत नव्हता.
किती दिवसापासून, किती महिन्यापासून?
3 वर्ष झाले आता.
3 वर्षे झाले.
हां.
मग दवाखाने वगैरे काय?
दवाखाना केला आहे.
हां.
महादेव हॉस्पिटलजवळ 10,000 रुपये घातले होते एका एका दिवशी.
मग काय झालं?
फरक पडला होता तेवढ्यापुरता एक महिनाभर.
बर.
पुन्हा आहे तसंच.
मग आता कसं वाटतंय हाताचं?
बरा वाटतोय आता.
मग महाराजांनी आता काय केलं नेमकं?
महाराजांनी काय मंत्री टाकला, हात फिरवला आणि मंत्री टाकला.
फक्त मंत्र टाकलं की लगे लगे राहिलं?
हां.
3 वर्ष दवाखाना करून कसं काय नाही राहिलं आणि महाराजाच्या हातात राहिलं हो? तेच.
तेव्हाही शक्तीमुळं.
देवाई शक्तीमुळं.
असं म्हणायचं.
बर, का ते फसवेगिरी असं काय?
नाही नाही, तसं काय नाही.
नाही ना?
नाही.